नमस्कार. आता तुम्हाला जी मी केस स्टडी सांगत आहे ही साधारणतः 2 ते 3 महिन्यापूर्वीची आहे आणि ह्या व्यक्तीने जो मला कॉल केला होता साधारणतः हा मार्चच्या थोडासा आधी केला होता. त्यांचा त्यावेळेला प्रश्न होता की सर, माझ्या वडिलांना स्ट्रोक अटॅक आला आहे, थोडीशी पॅरालिसिसचे काही लक्षणं वाटत आहेत आणि बऱ्याच महिन्यांपासून मला वाटतं ते आजारपणात आहेत. आणि ते म्हणजे या व्यक्ती जेव्हा पॅरालिसिसची लक्षणं असतात तेव्हा ती व्यक्ती जागेवरतीच असते. ते हगणं मुतणं म्हणा, शेसो वगैरे किंवा त्यांना जे खायला वगैरे चारणे फार मोठी डिफिकल्ट प्रोसेस असते. तर मला माझे जे क्लायंट आहेत ते त्यांचे जवळचे कोण व्यक्ती होते आणि त्यांनी त्यांना रेफरन्स दिला होता. तर त्यांच्या आयुष्यात खूप छान फरक पडला आहे. माझी केस फार म्हणजे मी जे आयुष्य जगते हे फार डिफिकल्ट जगते, कारण मी सध्या सासरी असते, माझं लग्न झालेलं आहे आणि माझ्या वडिलांचे जो खर्च आहे हो मलाच करावा लागतो. साधारणतः दिवसाचा जो खर्च आहे हा 20,000 रुपये बेड चार्जेस त्यांचे काहीतरी होते. म्हणजे विचार केलं तर महिन्याला 60,000 रुपयांनी जर इतर महिन्यांशी जर कॅल्क्युलेशन केलं तर ते कित्येक लाखांमध्ये जातं. ते एवढा सगळा खर्च व्यक्ती ती करत होती आणि त्यांनी सांगितलं की एवढा खर्च करूनही म्हणजे ह्यासाठी आम्ही काही डॉक्टरसुद्धा चेंज केले, बरेच मेडिसिन्ससुद्धा चेंज केले, पण त्यांच्यामध्ये म्हणावं तसा फरक पडत नाही आहे आणि फार मोठ्या प्रॉब्लेममध्ये, प्लीज मला ह्यातनं हेल्प करा. तर त्यानंतर मी त्यांना काही दिवसांची वेळ दिली, काही दिवसानंतरची वेळ दिली होती. साधारणतः ती तारीख होती 5 मार्च, 5 मार्च 2025. त्या दिवशी आम्ही ह्या व्हिजिटसाठी गेलो होतो विरार या ठिकाणी, विरार वेस्टमध्ये. आणि ज्यावेळेला त्यांच्या घरामध्ये मी एंट्री वगैरे केली, घरातली सगळी एनर्जी वगैरे चेक केली, तर मला बऱ्याच गोष्टी चुकीच्या जाणवल्या. आता मुळात विषय असा आहे की वास्तुशास्त्रामध्ये लोकांना असं वाटतं की ईशान्येला देवघर, आग्नेयला किचन आलं, बेडरूम वगैरे असं असं असला, घरामध्ये विशिष्ट कलर मारले की सगळं होतं, असं काही नाही आहे. ही फक्त 5 ते 10% सुद्धा माहिती नाही आहे. म्हणजे वास्तुशास्त्र एवढं मोठं आहे की तितकं सोपं जे कुठल्याही एखाद्या साध्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचलं किंवा कोणी सांगितलं म्हणून तुम्ही घरात बदल केला असं होत नाही आहे. त्याचा पूर्ण घराचा एक आया काढावा लागतो, एक सेंटर ऑफ पॉईंट निघतो, असंख्य गोष्टी त्या ठिकाणी पाहाव्या लागतात. मिनिमम 100 ते 150 पॉईंट ते निघतात. तर जेव्हा त्या ठिकाणी मी गेलो तर त्या घरातले अर्थातच त्या घरातली एनर्जी फार निगेटिव्ह होती आणि असं आजारपण किंवा घरामध्ये कुठली घटना घडली तर त्या घरातला पूर्ण माहोल चेंज होऊन जातो. त्यानंतर त्यांची झोपण्याची दिशा असेल, त्यांच्या औषधं ठेवण्याचे काही ठिकाण असतील, ते म्हणजे दिवसभर हॉलमध्ये होते, परत रात्री बेडरूममध्ये जायचे. तर ह्या दोन्ही ठिकाणची जागासुद्धा निगेटिव्ह होत्या. परत घरामध्ये जेवढं त्यांनी काय सामान ॲडजस्ट केलं होतं, कारण तो 2 BHK होता आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे TV, छोटे छोटे पॉईंट्स असतात जे सगळं त्यांचं नीट नव्हतं. तर हे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मी त्यांना काही उपाय सांगितले होते. साधारणतः त्यांनी मी व्हिजिट केल्यानंतर त्या दिवशीच त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे घरामध्ये काही छोटे मोठे पडदे असतील, कलर असतील, हे बऱ्याच गोष्टी त्यांनी त्या दिवशी चालू केल्या होत्या. त्यानंतर काही आठवड्यानंतर त्यांना मी विशिष्ट असं वस्तू दिल्या ज्या वास्तुशास्त्रानुसार तुमच्या दरवाजामध्ये विशिष्ट काही ठिकाणी ते ठेवावे लागतात. आणि ते बदल केल्यानंतर साधारणतः त्यांनी मग शेवटचा जो फोटो पाठवला होता घरातल्या चेंजेसमध्ये हा 18 एप्रिल होता. आणि 18 एप्रिल नंतर त्या एवढ्या दिवसानंतर मेला, म्हणजे एक महिनाभर पण नाही झाला, त्यांनी मला एक छान अनुभव शेअर केला की सर म्हणाले की मी फार मोठ्या प्रॉब्लेममधून जात होते आणि सध्या आता वडील खूप चांगल्या स्टेजला आहेत, म्हणजे खूप छान बदल त्यांच्यामध्ये घडायला लागले, मुवमेंट करायला लागलेत.
कारण ज्या दिवशी मी त्यांच्या घरी व्हिजिटला गेलो होतो त्या दिवशी ते साधे रिॲक्शनसुद्धा देत नव्हते. म्हणजे मी सुद्धा त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांच्या मुलगीसुद्धा माझ्याशी बोलावं म्हणून त्यांना काही म्हणत होती, पण ते इव्हन डोळ्यांची फक्त जर थोडंसं इकडे तिकडे गेलं तर बाकी काही ते करू शकत नव्हते. इतकी हार्ड केस आणि एका महिन्याभरातच इतका छान बदल घडावा, खरं तर परमेश्वराची कृपा आणि ह्या शास्त्राचा खरंच मोठा आधार आहे की ह्या वास्तुशास्त्रामुळे हे जे काही उपाय आपण करतो त्याच्यामुळे किती छान फरक पडतो बघा. म्हणजे लाखोंचा खर्च कुठे आणि महिन्याभरात पडणारा अनुभव कुठे. तर हे छान अनुभव त्यांनी शेअर केला. मी ह्या व्हिडिओच्या शेवटला नक्कीच तो अनुभव शेअर करेन, तुम्ही तो वाचा. कारण ती जी मुलगी आहे, जी सासरी आहे, तिचं मन म्हणजे किती द्विधावस्थेत असेल, ती सासरी लक्ष देईल का माहेर लक्ष देईल, आणि मुलीचं मन बापासाठी जे प्रेम की काय त्या व्यक्तीला वेदना जाणवत असतील, तेवढा सगळा बदल त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडला. सांगण्याचा उद्देश हाच आहे की जी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं घर डिझाईन करता, अर्थात ते अर्थपूर्ण आहे का? कारण आज आपण लाखो करोडोंचा खर्च करून एखादं घर घेत असतो, ते पण करत म्हणजे लोनवरती घेत असतो. जर ते लोनचे हप्ते, ते काही अजून तुमचं इंटेरियर वगैरे असेल, हे सगळं करून तुम्ही त्या घरात घर घेतल्यानंतर तेव्हा त्या घरात राहायला गेल्यानंतर जर असा काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात येणार असेल, तुमच्या आयुष्यात असा वारंवार समस्या असतील, तर त्या गोष्टीला अर्थच. अशा पद्धतीने तुम्ही एखादं मार्गदर्शन घेतलं की तुम्ही तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये तुमच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये जर तुम्ही ही गोष्ट जर पाहत असाल, आजारपण असेल, मुलांचा अभ्यासात लक्ष न लागणं, त्यांचा करिअरचा प्रॉब्लेम असेल, घरामध्ये सुख शांती, पैसा न टिकणे, बरेच प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या गोष्टींमधून जर कुठली व्यक्ती जात असेल किंवा तुम्ही स्वतः जात असाल, तर आज तुम्ही तुमच्या घरात बघा की अशी कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडत आहेत, मी ह्या प्रॉब्लेममधून जात आहे. कारण तुमची एक छोटी चूक सुद्धा तुमच्या आयुष्याला वेगळ्या वळणाला घेऊन जाते आणि बरेच प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात घडतात. सो तुम्ही सुद्धा ह्या अनुभव वाचा आणि एक बघा की नक्की किती छान अनुभव आयुष्यात येऊ शकतो. कारण जितकी सोपी केस तुम्हाला ऐकण्यात वाटते तितकी सोपी केस ती नव्हती. कारण मी स्वतः प्रत्यक्षात त्या व्यक्तीला जाऊन भेटलो होतो आणि मला खूप जास्त आनंद झाला आहे की खरं हे शास्त्र किती छान प्रकारे काम करतं. खूप खूप छोटे छोटे बदल असतात, जेवढे जरी केले म्हणजे लोकांचा फार मोठा गैरसमज आहे की वास्तुशास्त्र म्हटलं की फक्त तोडफोड आहे, की हे करायचं किचन तिकडे करा, असं नाही आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये असं काही होत नाही. मी स्वतः फ्लॅटमध्ये राहतो. फ्लॅटमध्ये फक्त बॅलन्सिंग हाच एक ऑप्शन असतो आणि तेवढं जरी केलं ना तरी तुमचं आयुष्य फार वेगळ्या पद्धतीने तुम्ही जगायला लागता, फार पूर्ण आयुष्यच बदलून जाते. एक सुखाचं वातावरण त्या घरामध्ये तयार लागतं. फक्त एक योग्य मार्गदर्शन आणि योग्य उपाय त्या ठिकाणी काम करतात. तुम्ही अनेक डॉक्टर, अनेक ज्योतिषकार नुसतं बदलून एक ती काही जादूची छडी नाही, त्याच्यासाठी एक बेसिक पॉईंटच असतो. तो जर भेटला आणि जर तेवढं जरी केलं ना तरी तुमचं आयुष्य इतकं छान पद्धतीने तुम्हाला जगायला मिळेल. तुम्ही नक्की तो अनुभव वाचा आणि तो नक्की अनुभव शेअर करा, कारण तुमच्या एक छोटासा व्हिडिओ शेअर केल्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फार मोठा बदल आणि फार मोठं सुख येऊ शकतं. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.